हाय, शुभरात्री सर्वांना. झालं का जेवण सर्वांचं? प्लीज आपल्याला कमेंट लाईव्हच्या एवढ्या येत नाही आहेत. नंतर मी व्हिडिओ टाकल्यानंतर तर प्लीज कमेंटमध्ये सांगा व्यवस्थित दिसतं का ते live घेतलं तर चालेल का, तुम्हाला आवडतं का live, ते सगळं सांगत जावा प्लीज. आली वय गौरा, झालं बाई जेवण आताच. तुझं झालं का? तुझं झालं का जेवण? मम्मी कुठे आहे मम्मी? मम्मी कुठे? लईच मोबाईल बघताय काय तुम्ही ग दोघी जणी? काय चॅटिंग चाललंय तुमचं? हाय, झालं का जेवण? चॅटिंग चाललंय वय, बरं असू दे, कर कर कर. काय म्हणते ते जावई बाप्पा आमचं मग? बर, असू दे असू दे. असू दे, बोल बोल. काय नाही होय. <laughs> मम्मी येते का लाईव्हला? का मम्मीचं नेट संपलंय आज बी? दिसतंय का ग व्यवस्थित? हाय, लाईक करा प्लीज. काय चाललंय, झालं का जेवण? पाच जण आलेत, कोण आहे प्लीज सांगा कमेंटमध्ये, हाय करा. लाईक तर कोणी केलं नाही अजून. आला होय, काय चाललंय, झालं का जेवण?
जेवण झालं का म्हणलं? लय मोबाईल बघताय काय म्हणलं तुम्ही मायले की दोघी. हाय अक्षय मोहिते, हाय दादा. न्यू असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. काय खाल्लं सीमाताई? काय जेवण केलं आज? सौरभची परीक्षा झाली का? शेवग्याची शेंग वा, माझ्या आवडीची केलते. बर बर, असू द्या. चांगलं जमतंय की तुम्हाला बी लिहायला. कुठून आहे दादा तुम्ही? नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आपलं दररोज पाच वाजता एक लाईव्ह असतं आणि संध्याकाळी साडेनऊ वाजता लाईव्ह असतं, तर येत जावा लाईव्हला. समजेल तुम्हाला सबस्क्राईब केल्यानंतर. माझे शेतातले वगैरे व्हिडिओ असतात, ते मी लाईव्ह सगळं दाखवत असते. हा झाला आत्ताच आता जेवण झालं, पोरांना झोपवलं. हे काय बघा इथं, आणि म्हणलं घ्यावं आता लाईव्ह. दिसतंय का व्यवस्थित? गौरी झोपली अगं तिकडं. ती झोपी गेली तिकडं. आता जेवण झालं, ती पण गेली झोपायला, मी पण आले इकडं झोपायला. इथं काका झोपले ते. कंटाळा येतोय दिवसभर, काय करते बाई. सारखं हे ते काम चालू असतं. आज फलटणला गेलो तर कोथिंबीर घेऊन विकायला. द किती दोनशे सव्वा दोनशे पेंडी नेली होती विकायला फलटणला आज. तुमच्या इकडं आहे का को- कोथिंबीर सीमाताई, कशी आहे? हाय प्लीज, अठ्ठावीस जण आहेत तर प्लीज मेसेज करा कोण कोण आहे, समजेल तरी कुठून कुठून आहेत तुम्ही. लय लवकर झोप लागली तुम्हाला. काय करता तिकडे, कामाला जाता का? Good night, good night.
हाय अनिल पवार, हाय. कुठून आहेत दादा तुम्ही? नवीन आहात का? नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बरं बरं, असू द्या सीमाताई, झोपा मग. काय शंभर रुपयाला एक पेंडी? एक पेंडी शंभर रुपयाला का जोडी शंभर रुपयाला आहे? संगमनेर. नवीन आहात का? बोलले ना दादा, झालं का जेवण विचारलं, सगळं विचारलं ना तुम्हाला. काय बोलायचंय तुम्ही विचारा, बोलते मी. बर बर, झोपा झोपा. होय, बरं बरं, असू दे बाई. लय महाग आहे मग तिकडं, आमच्या आणाव का विकायला? झालं का जेवण अक्षय दादा, अनिल दादा तुमचं? रामभाऊ कोकरे, हाय. नवीन आहात का दादा तुम्ही? विचार नाही काही चाललाय. तुमच्या परत बोलते, माझा विचार काय नाही. एक म्हणजे एकच असतं. एक लाईव्ह घ्यायचं तर लाईव्हच घ्यायचं, लाईव्हमध्ये सगळ्यांना बोलायचं. व्हिडिओ काढायचा तर व्हिडिओच काढायचा. जे काय असेल ते जे जिथले तिथंच काम असतं. विचार कुठल्याही कामात कोणत्याही कामाचा नसतो. जर इथं थोडंसं काहीतरी झालंय ते बघत होते, विचार नाही करत आहे काय. आपले व्हिडिओ बघितले का तुम्ही अक्षय दादा सगळे? तुम्हाला समजेल व्हिडिओ कसे आहेत, काय आहेत. हाय अशोक पिंगळे दादा, हाय. कुठून आहात? नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कसे वाटतात व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये तुम्हाला. बघितलेत का तुम्ही याच्या आधी माझे व्हिडिओ?
स्पष्ट दिसत नाही आहे का ते? थोडंसं नेटवर्क इश्यू आहे, कशामुळे दिसत नाही काय माहिती, नाही दिसत स्पष्ट एवढं. व्यवस्थित दिसतच नाही आहे म्हणजे दुपारी पण नव्हतं दिसत. अनिकेत जाधव, हॅलो, कुठून आहे दादा तुम्ही? झालं का जेवण तुमचं? फलटण, फलटणमध्ये असतं. ओके, मुंबईवरून पहिल्यांदाच बघताय का live? पहिल्यांदाच आलाय का लाईव्हला? Okay okay. Thank you Ashok दादा. ओके अनिकेत दादा, मग घ्या सबस्क्राईब करून चॅनलला, तुम्हाला पण व्हिडिओ बघायला सापडतील. आणि इथे जे काय लोक आहेत त्यांना पण विचारा कसे व्हिडिओ वाटतात, मग तुम्हाला क सबस्क्राईब करायचं का नाही ते पण ठरवा. कारण व्हिडिओ एकदम भारी असतात आपले. नाईन्टीचे गाणे असतात, त्याच्यावरती रिमिक्स बनवलेले आहेत आणि शेतातले व्हिडिओ एवढे सगळे असतात, दररोज असतात. नाही, मुंबईला नाही आलो आम्ही आधी अजून कधी. मुंबईचं फक्त नाही. Okay okay, thank you. मुंबईचं फक्त नाव ऐकतोय, ऐकलंय म्हणजे आता सगळे लोक जातात येतात, पण आता आम्ही अजून काही गेलो नाही मुंबईला. येईल कधीतरी योग, जाईल मग कधीतरी. हो, येऊ की. योग आल्यानंतर तिकडं जायचं, मग अशी वेळ आल्यानंतर येणारच आहे मग. म्हणजे फिरायला तर आवडतंच, पण बघू आता कधी भेटतंय. जॉब करते मी, ऑनलाईन बिझनेस करते. ऑनलाईनच जे आपल्या डिजिस्क्वेअर कंपनीचं करते मी जॉब. हा, झाले दादा जेवण. आत्ताच झालं. आवाज येतोय का क्लिअर? तसं जरा नेटवर्क प्रॉब्लेम येतो इकडं. जिओचं सिम आहे, पण इकडं जरा आहेच नेटवर्क प्रॉब्लेम. तिकडं पुण्याकडे एवढा नाही, पण इकडे जास्त आहे जरा. येत जावा दररोज लाईव्हला, आपण दररोज live असतोय. संदीप जाधव दादा, हाय. कुठून आहे तुम्ही?
व्यवस्थित दिसत नाही का? त्याच्यामुळे थोडंसं लेफ्ट होतात लोक. काय करू मलाच काही समज नाही. थोडंसं स्पष्ट दिसतच नाही म्हणजे मी किती प्रयत्न करते पण काही स्पष्ट दिसतच नाही आहे एवढं. आता दिसतंय का? हाय. झालं का जेवण संदीप दादा तुमचं? कुठून आहेत तुम्ही? त्याला खूप टाइम होत आलाय, आपलं पंधरा मिनिटच लाईव्ह असतं, त्याच्यामुळे आता बंद करावं लागेल मला. मी पंधरा मिनटं संध्याकाळचं लाईव्ह घेते आणि दुपारी पाच वाजता असतं ना, ते अर्धा तास असतं, खूप छान असतं. मी सगळीकडलं वातावरण दाखवत असते. तर दुपारच्या आपल्या पाच वाजताच्या लाईव्हला येत जावा. दररोज असते, दररोज लाईव्ह असते. चला, बाय बाय. भेटू उद्याच्या लाईव्हला. आणि आजचे जे काय व्हिडिओ पा मी टाकले ते नक्की बघा आणि कसे वाटले, काय वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you आतापर्यंत लाईव्हला थांबल्याबद्दल. Thank you so much. या उद्याच्या लाईव्हला आणि आपले बघा पण. Thank you, thank you दादा. गुड नाईट, गुड नाईट सर्वांना. Bye bye.